जुळे सोलापुरात चाळीस फुटी रावण दहन पाहण्यासाठी झाली मोठी गर्दी.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
सोलापुरात दसऱ्यानिमित्त दिलीपराव माने विचार मंचच्या वतीने गुरुवारी सायंकाळी जुळे सोलापुरातील केएलई शाळेच्या मैदानावर चाळीस फुटी रावण प्रतिकात्मक पुतळा दहनाचा कार्यक्रम पार पडला. प्रारंभी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. भारती विद्यापीठ ते केएलई मैदानापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. राम, लक्ष्मण, सीता यांची बग्गीतून मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांसह कर्नाटकातील बाहुल्यांचेही शोभायात्रेत आकर्षण होते. या सोहळ्याला शहरातील रामभक्तांनी मोठी गर्दी केली होती.
नमो देवै महादेवै शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नेत्रपूर्णास्मतां. ओम श्री देवी पूजनं च करिष्ये. आवाहयामि, आवाहन अक्षतां समर्पयामि. देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे दासां क्लेशापासून सोडवी तोडी भोपाशां अंबे तुझ वाचून कोण फिरविलाशां नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशां. बोल भवानी माता की, बोल भवानी माता की.
रावण दहनाच्या कार्यक्रमात विविध संदेशाचे फलकही झळकले. दुर्जनांचा नाश करण्याचे प्रतीक म्हणून रावण दहन उपक्रम आयोजित करण्यात आल्याचे माजी आमदार दिलीप माने म्हणाले.
रावण दहन म्हणजे दुष्ट प्रवृत्तीला, वाईट प्रवृत्तीला जाळण्याचं काम हे आपल्या देशात हिंदू धर्माप्रमाणे केलं जातं आणि सातत्यानं तुमचे दिलीपराव माने किंवा तुमचे सर्व कार्यकर्ते हा दसरा संपला की पुढची दसऱ्याची त्यांनी तयारी करत असतात. Solapur जिल्ह्यात आणि Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी पूर आला, अनेक शेतकऱ्याचे पिकं वाहून गेले, जनावर वाहून गेले. अशा वेळेमध्ये आपण रावण दहनाचा कार्यक्रम करत होता. आपण हेच त्याच्यात लोकांना, जनतेसमोर आपण सांगतो की रावण दहन म्हणजे वाईट प्रवृत्तीला दहन करण्याचे काम ह्याच्या माध्यमातून होतंय आणि याच्यात काय आपण उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा करत नाही किंवा आपलं कुठलं हेतू चांगला आहे. आपण सत्कार करत असताना सुद्धा सर्वसामान्य लहान गोपाळाच्या हस्ते आपण सत्कार केला, ह्याला पण फार खूप मोठा रंग दिलेला नाही. पण हे व्यासपीठावरचे ते सर्व आमचे सहकारी आहेत, आमचे ज्यांनी हे कार्यक्रमाचं नियोजन केलंय, एकही रावण दहनाचा कार्यक्रम असं नाही की या लोकांना शिकवलेला नाही. फक्त दिलीप माने आणि त्यांच्यावर प्रेम असणारे सगळे लोक माझ्यासाठी येतात आणि हा रावण दहनाचा कार्यक्रम Solapur जिल्ह्यात मला वाटतं Maharashtra त आपला एक नंबर होत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण त्याला त्या भागातील सर्व लोकांनी रिस्पॉन्स देतात, त्याबद्दल आपल्या सगळ्याचा आभार आहे.
आज आपण दसऱ्याच्या निमित्ताने रावण दहनाच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिलेलो आहात. आज अत्यंत मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम माने साहेबांनी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी माने साहेबांचा आभार व्यक्त करतो. आणि रावणाचं जे दहन आपण आज करणार आहे तर ते एक प्रतिकृती आहे. रावणाचं दहन म्हणजे आपल्या मनातल्या वाईट विचारांचं दहन, आपल्या वाईट दोषांचं दहन. हे दहन जे आहे हे आपल्याला एक नवीन वाटेवरती घेऊन जाईल, जी वाट अत्यंत सुंदर आणि अत्यंत निर्मळ अशी असेल, अशीच आपण अपेक्षा करूया.
अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, डॉक्टर कीर्ती गोळवलकर, डॉक्टर प्रशांत गाडे, डॉक्टर स्नेहा सिंहरोडा, युवा नेते डॉक्टर पृथ्वीराज माने आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
जोरदार टाळ्यांची दाद या सुंदर आतिषबाजीसाठी आपण देऊया. अतिशय सुंदर असा धबधबा, पूरग्रस्तांना मदत करणार या अ, अतिशय सुंदर अशा आतिषबाजीनं आपण या सोहळ्याला इथे सुरुवात केलेली आहे. दाद या आतिषबाजीसाठी. क्या बात है, अतिशय सुंदर असं हे आतिषबाजी. पटेल फायरवर्क Solapur. रावणाची उंच मूर्ती जळते खरी, पण ती खरी उंची ही रामाच्या मर्यादेची आहे आणि अशा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचा जय श्रीराम. सोलापुरातला एकमेव सगळ्यात मोठा हा भव्य रावण दहन. जोरदार टाळ्यांच्या निनादाने या रावणाचं दहन करताना पुन्हा एकदा आपल्या.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.